अवैध रेती वाहतूक करणारा ट्रॅक्टर पलटी. शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असून प्रशासनाच्या अर्थपूर्ण संबंधांमुळे अवैध रेती वाहतुकीला उधाण. महागाव तालुक्यातील अनेक पेढांवर नदीपात्रातून रेती उत्खनन सुरू. महागाव तहसील अंतर्गत येणाऱ्या मोरथ येथील नदीपात्रातून अवैध रेती तस्करी प्रशासनाच्या नाकावर टिचून सुरू आहे. महागाव तालुक्यात अवैध रेती तस्करी दिवसाढवळ्या जोरात सुरू असून याकडे महसूल प्रशासनासह पोलीस प्रशासनाचा सुद्धा दुर्लक्ष आहे. अशातच शनिवारी मोरथ येथील रेती तस्कर येथील नदीपात्रातून ट्रॅक्टरद्वारे अवैधरित्या रेती विक्रीसाठी घेऊन जाताना सायंकाळी मोरत येथून डोंगरगाव मार्गे रेतीचा ट्रॅक्टर येत असताना पलटी झाल्याची घटना घडली आहे. मद्यधुंद अवस्थेत ट्रॅक्टर चालवणाऱ्या ड्रायव्हरनं ट्रॅक्टरची ट्रॉली जागेवरच सोडून तो पसार झाला. तरी माननीय जिल्हाधिकारी यांनी या विषयावर गांभीर्यानं विचार करून कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. Bureau report, Marathi nine news, Mahagaon.